Ramakrishna Hari. मी हरिभक्तपरायण अर्पिता ताई अमराळे. आज भोरमध्ये कार्यक्रमानिमित्त, कीर्तनाच्या कार्यक्रमानिमित्त आलो होतो आणि आमच्या महाराजांचे जीवस्य मित्र भोर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असणारे आमचे बर्गे साहेब आणि बर्गे साहेबांना भेटल्यानंतर बर्गे साहेबांनी आम्हाला सोनाली हॉटेल या ठिकाणी आम्हाला जेवण करण्याकरता पाठवलं आणि खऱ्या अर्थानं या हॉटेलचे प्रोप्रा तात्या टिळेकर आणि आज आम्ही सोनाली हॉटेलमध्ये जेवणाचा स्वाद आस्वाद घेतला आणि एवढं खूप सुंदर जेवण आम्हाला आज मिळालं की पोट भरून आज आम्ही जेवण केलं. आणि सर्वांनी एक सांगणं असेल, सर्वांनी पुन्हा पुन्हा ह्या हॉटेलला भेट द्या आणि आम्ही नक्कीच पुन्हा पुन्हा ह्या हॉटेलला नक्कीच भेट देऊ. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.